नमस्कार मंडळी, तर आज आपण गव्हाच्या पिठापासून करणार आहोत khaja किंवा ह्याला चिरोटे सुद्धा म्हणतात. अगदी परफेक्ट प्रमाणात आज आपण करणार आहोत. भरपूर पदर सुटलेले, आतपर्यंत रस पिलेले असे आज आपण khaja बनवणार आहोत. आता तुम्हाला इथे वर बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. मस्तपैकी पदर सुटलेले इथं आपले खाजे झालेले आहेत. सहज कोणीही करू शकेल, करायला एकदम सोपे आहेत. बघू शकता इथे एक मोडून तुम्हाला दाखवलेले आहेत, अगदी आतपर्यंत रस पिलेले आहेत. तर आज आपण मैद्याचे न करता गव्हाच्या पिठापासून khaja करणार आहोत. एकदम करायला सोपे आहेत. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण गव्हाचे khaja करत असल्यामुळे आपल्याला हवं गव्हाचं पीठ. तर इथे एक मोठं भांडं घेतलं आहे, दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक चुटकीभर इतकं मीठ घालूयात, म्हणजे गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याची चव आणखीन वाढते. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तूप. तर दोन कप गव्हाच्या पिठासाठी पाव कप इतकं तूप घातलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये तेल जरी घातला तरीसुद्धा चालेल. तर हे आपल्याला मोहन जास्त कडकडीत गरम नको हवंय, थोडंसं तूप मी गरम करून घेतलेलं आहे. तर तूप घातल्यानंतर आपल्याला हाताने असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला सगळीकडे लागलं पाहिजे आणि पिठाचा असा मुटका वळला पाहिजे. मग समजायचं पिठाला आपल्या मोहन छान असं बसलेलं आहे. मग आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान असं याचं घट्टसर थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं पीठ मळूसपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर सबस्क्राईब तर पटकन करून घ्या बघू, म्हणजे पुढील असे छान माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथं पाणी बघा, आपल्याला एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, म्हणजे हे पीठ जास्तचं सैलसर होणार नाही आणि पाण्याचा अंदाजसुद्धा लागतो. तर बघू शकता ह्या टाईपचं आपलं पीठ मळून झालेलं आहे. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असतील तर तुम्ही हेच प्रमाण जरा जास्तीचं वाढवून करू शकता. करायला अगदी सोपे आहेत आणि अगदी आपण विकत आणतो ना त्याच्यापेक्षा भारी होतात म्हणायला हरकत नाही बरं का. खरंच खूप छान हे khaja होतात घरच्या घरी. तर बघू शकता छान एकदम स्मूथ, थोडंसं घट्टसर असं इथं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात आणि पाक करायला घेऊयात. म्हणजे पाक करूसपर्यंत आपलं पीठसुद्धा छान असं भिजेल, म्हणून पहिल्यांदा ना पीठच भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा गॅस चालू करून कढई ठेवली आणि इथं करायचं आहे आपल्याला पाक. तर पाकसाठी घेतलेली आहे साखर, एक कप साखर घेतली आणि अर्धा कप ह्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं, किंवा साखर बुडेल इतपत तुम्हाला पाणी घालून घ्यायचं आहे. आता छान असा एक तरी आपल्याला इथे पाक करून घ्यायचा आहे. तर सतत हलवत राहिल्यामुळे ना लगेच पाक येतो. हा पाक बरोबर कसा ओळखायचा झाला हे तुम्हाला मी पुढे सांगेलच. हा पाक जर पुढे गेला तर आपण जेव्हा khaja ह्याच्यामध्ये टाकतो ना तेव्हा त्याच्यावरती साखर बनली जाते, त्यामुळे पाक हा आपला बरोबरच झाला पाहिजे.
तर बघू शकता इथे तुम्हाला उलतानावर एक तार तुटते अशी दिसत असेल किंवा दुसरी पद्धत बघा, बोटावरती पाक घ्यायचा, दोन्ही बोटाच्या मध्ये अशा प्रकारे चेक करायचं, तार बनते, तुम्हाला इथे दिसलंच असेल. तर इथं आपला पाक झालाय असं समजावं. गॅस बंद करून कडेवरती झाकण ठेवायचं, म्हणजे पाक आपला जास्तीचा थंड होणार नाही. तर इथं वाटीमध्ये आपण साठा करूयात. त्यासाठी दोन चमचे गव्हाचं पीठ घेतले आणि दोन चमचे तूप घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता इथे आपला साठासुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैद्याचं पीठ वापरलात तरीसुद्धा चालेल. गव्हाचं पीठ मात्र सगळ्यांच्या घरी असतं आणि गव्हाचं खाल्लेलं केव्हाही चांगलं, त्याच्यामुळे इथं मी आज गव्हाचे खाजे केलेले आहेत. किंवा तुम्ही एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा घालून तरीसुद्धा khaja करू शकता. तर बघू शकता पीठ छान असं आपलं भिजलेलं आहे तोपर्यंत. तर आणखीन थोडंसं इथं मी मळून घेतलेलं आहे. नंतर इथं आपल्याला छोटे छोटे असे याचे गोळे करून घ्यायचे आहेत. जसे आपण चपातीला हुंडा करतो का नाही, अगदी तसे आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथं सगळे गोळे करून झालेत. बाकीचे गोळे आपण इकडे बाजूला ठेवूयात आणि एक गोळा करून घेऊन आता याची आपण चपाती लाटणार आहोत. तर इथं मी छोटे छोटेच गोळे केलेले आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा मोठे गोळे केलात तर खाज्यांचा आकार मोठा होईल. तर तुम्हाला जसे आवडतील तसे तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर बघू शकता एक इथे चपाती लाटून घेतली. तर अशा पद्धतीने पाच आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत चपात्या. आपल्याला एकावरती एक अशा लेयर करायच्या आहेत, त्याच्यामुळे पाच चपात्या अशा आपण लाटून घेणार आहोत सुरुवातीला. तर एक चपाती लाटून बाजूला ठेवली. तर अशा पद्धतीने आता दुसरीसुद्धा इथे मी लाटत आहे. होता होईल इतकी आपल्याला ही पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथं बाकीच्या सगळ्या चपात्या करून घेतलेल्या आहेत, बाजूला ठेवल्यात. आता आपल्याला एक चपाती घ्यायची आहे. त्याच्यावरती जो आता आपण साठा केला का नाही तो आपल्याला अशा प्रकारे हातानेच लावायचा आहे. ब्रशने व्यवस्थित लावायला येत नाही. हाताने लावून सगळीकडे चपातीवरती पसरून घ्यायचा. वरती सुकं पीठ भुरभुरायचं आणि ह्याच्यावरती एक चपाती घालायची. पुन्हा आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे. साठावरती लावून घ्यायचा अशा प्र पद्धतीने हाताने, सुकं पीठ भुरभुरायचं आणि वरून आणखीन एक चपाती घालायची. असे एकावर एक पाच चपात्या आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत. तर ही शेवटची लेअर आहे. वरतीसुद्धा साठा लावून पीठ भुरभुरायचं आहे. नंतर आपल्याला अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. पण रोल करत असताना ह्याच्यामध्ये हवा भरली जा जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. रोल हा दाबूनच करायचा आहे. रोल बघा शेवटी आपल्याला थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे हा रोल उघडला जाणार नाही, चिटकून बसेल. त्याच्यामुळे शेवटी आपल्याला पाणी लावून परत हा रोल सेम अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. एकाच दिशेने आपल्याला हा रोल फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये हवा भरली जाणार नाही. तर हे खूप असं जाडसर दिसतंय, त्याच्यामुळे हाताने असं आपल्याला फिरवून थोडंसं पातळसर असा रोल करून घ्यायचा आहे. तर पुढचा भाग असतो तो आपल्याला जरा काढून बाजूला ठेवायचा आहे आणि मग अशा पद्धतीने एकसारखे आपल्याला खाजे करून घ्यायचे आहेत. जास्त जाड ठेवायचं नाही, कारण का तर तळायला थोडासा प्रॉब्लेम येतो, तळायला वेळ लागतो, म्हणून थोडेसे तर मी पातळसर केलेले आहेत. नंतर बघा इथे khaja झालेले आहेत. तर तुम्ही हाताने अशा प्रकारे ह्यांना आकार देऊ शकता.
तर छोटे छोटे इथं माझे खाजे झालेले आहेत, कारण जेव्हा मी पुऱ्या केलत्या म्हणजे चपात्या केलत्या ना त्या छोट्या छोट्या केलत्या. तुम्ही मोठ्या मोठ्या चपात्या करून जर रोल केला तर खाज्यांचा आकारसुद्धा मोठा होणार. तर बघा तुम्ही ह्या पद्धतीने असा आकार देऊ शकता ह्या खाज्यांना. आता इथं जेवढे खाजे झालेत का नाही ते आता ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत आणि हे तळून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा पॅन ठेवून अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं, पण तेल बघा एकदम हलकंसं गरम आहे. एक छोटासा गोळा टाकून बघितला तो लवकर वरती आला नाही, म्हणजे समजायचं हे तेल आपलं परफेक्ट असं खाज्यासाठी गरम झालेलं आहे. आपल्याला जास्त कडकडीत तेल गरम नको हवं. तर बघा आता आपल्याला मीडियम टू लो गॅसवरती छान आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवरती जर तुम्ही तळलात तर हे लगेच तळले जातील, पण आतून मात्र कच्चे राहतील, कारण हे थोडेसे जाडसर असल्यामुळे ना आतमध्ये तळायला वेळ लागतो. तर त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तळताना मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही फास्ट गॅसवरती तळलात तर हे खाजे नरम होतील, खुसखुशीत क्रिस्पी असे होणार नाहीत, ही काळजी मात्र तुम्हाला घ्यायची आहे. तर एक बाजू छान अशी आपली फ्राय करून झाली म्हणजे तळून झाली की आपल्याला अशा पद्धतीने ह्याची बाजू चेंज करून घ्यायची आहे आणि दुसरी बाजूसुद्धा आपल्याला छान अशी क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. तळताना मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे, म्हणजे आपले खाजे आतपर्यंत छान असे रसरशीत होतील. त्यामुळे हे खाजे तळत असताना मात्र काळजी खूप घ्यायची आहे. बघू शकता खाज्यांना एकसारखा सगळीकडनं सोनेरी लालसर असा कलर आलेला आहे. मग आता आपण हे काढून घेणार आहोत. तर इथं मी पॅनमध्ये तळून घेतलेत, म्हणजे एकाच वेळेस ना भरपूर असे खाजे टाकून तळून घेता येतात. तुम्ही कढईमध्ये तळलात तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो करून पॅनमध्ये तळलेत तर लवकर असे होतात, एका वेळेस भरपूर असे आपले तळून होतात. तर तळलेले सगळे खाजे असे काढून घेतलेले आहेत. आता हे गरम गरम असतानाच आपल्याला हे खाजे पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत ते रस पिल्या जाईल गरम गरम असतानाच. तर आता जे बाकीचे होते का नाही त्यांचेसुद्धा मी खाजे करून घेतलेत. आता ते सुद्धा आपण ह्या तेलामध्ये सोडूयात. पण तेलामध्ये सोडण्याच्या अगोदर आपल्याला गॅस बंद करायचा आहे, थोडंसं तेल हे थंड होऊ द्यायचं आहे, मगच ह्याच्यावरती आपण खाजे घालून आपल्याला गॅस चालू करायचा आहे. कडकडीत तेलामध्ये तुम्ही खाजे घातला तर कलर लगेच येईल, पण आतून मात्र कच्चे राहतील. तर हे तळलेले खाजे बघा आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत, पण त्याच्या अगोदर पाक आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे. पाक थंड झाल्यानंतर थोडासा हा घट्टसर होतो, तर इथे मी गरम करून घेतला आहे म्हणून थोडासा पातळसर असा पाक आहे, बघू शकता. गरम पाकामध्ये आपण जर खाजे घातले तर ते लगेच हे पाक शोषून घेतात, म्हणजे हे खाजे आतपर्यंत रसरशीत होतील. तर बघा इथे खाजे पाकामध्ये घातल्यानंतर मी वरून थोडीशी विलायची पूड घातली, कारण मी पाक झाल्यानंतर टाकायला विसरले होते. तर तुम्ही पाक जेव्हा आपला होतो का नाही तेव्हाच विलायची पूड टाकू शकता. तर मी वरून विलायची पूड टाकली आणि थोडंसं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता जरी टाकली तरीसुद्धा चालते, काहीच हरकत नाही. किंवा तुमच्याकडे केसर असेल ते सुद्धा पाकामध्ये घातला तरीसुद्धा चालेल.
तर बघा अगोदरचे जे तेलामध्ये आपण टाकले होते खाजे ते सुद्धा इथे छान क्रिस्पी मस्त कलर येऊसपर्यंत फ्राय झालेले आहेत आणि आता आपण ते सुद्धा काढून घेणार आहोत. तर इथं तुम्हाला पदर किती सुटलेले दिसत असतील. अगोदरच्या खाज्यांना सुद्धा आपल्या एकसारखे सगळ्या खाज्यांना पदर सुटलेले आहेत आणि ह्या सुद्धा खाज्यांना बघा एकसारखे छान असे पदर सुटलेले आहेत. बघा आता आपल्याला काय करायचं, अगोदरचे जे खाजे आपले पाकामध्ये आहेत ना ते छान असे मुरले गेलेले आहेत, म्हणजेच ते की त्यांनी पाक पिलेला आहे, तर ते खाजे आपण काढून घेणार आहोत आणि आत्ताचे गरम गरम जे खाजे आहेत ते आपल्याला पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे मी अगोदरचे खाजे ना काढून घेत आहे. किती छान दिसायला दिसतात बघू शकता. गव्हाच्या पिठाचे केलेत कोणीच म्हणणार नाही किंवा विश्वाससुद्धा ठेवणार नाहीत की हे घरी केलेत म्हणून, इतके खायला टेस्टी लागतात, अगदी बाहेर आणलेत का असे होतात. खरं तुम्ही कधी केला नसेल तर करून बघा. आता रक्षाबंधन जवळ येत आहे तर नक्की करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचे खाजे कसे झालेत ते. तर आता आपण वरून जे गरम गरम खाजे घातले होते ना ते सुद्धा आपल्याला ह्या पाकामध्ये अशा प्रकारे बुडवून घ्यायचे आहेत. तर आपण दोन कप गव्हाच्या पिठासाठी केलेला पाक हा परफेक्ट आहे. बघू शकता जास्तीचा पाक झालेला नाही, बरोबर असा आपला पाक झालेला आहे. तर इथं सगळे खाजे डिशमध्ये काढून घेतलेत, वरून थोडासा पाक घातलेला आहे. आपण थोडेसे इथे ड्रायफ्रूट घालूयात, पिस्ता आणि इथं मी बदामाचे काप घालत आहे. हे नाही घातलात तरीसुद्धा चालेल. आणि आता तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते आपला khaja कसा झाला आहे. बघू शकता वरून क्रिस्पी आणि आतमधून अगदी रसरशीत रस पिलेला असा आपला khaja झालेला आहे. बघू शकता इथे आपला khaja वरून किती क्रिस्पी झालेला आहे. जर तुमचा khaja नरम झाला तर तुम्ही समजून जायचं तळताना घाई केलेली आहे, त्यामुळे इथे सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचा सुद्धा परफेक्ट असा khaja होणार. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.